श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे श्रावणी सोमवाराबद्दलची माहिती. श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, यावर्षी 4 की 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. तसेच प्रत्येक सोमवारी एक विशेष असा योगसुद्धा जुळून येणार आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांची पूजा करत असतो, भक्ती करत असतो, परंतु जर काही चुका झाल्या तर मात्र तुम्हाला कोणत्याही भक्तीचे, कोणत्याही व्रताचे फळ मिळणार नाही. अशा कोणत्या चुका आहेत ज्या तुम्ही श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा करताना अजिबात करू नयेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आषाढ महिना संपला की सुरू होतो तो म्हणजे श्रावण महिना आणि आषाढी एकादशीपासून सुरुवात होते ती म्हणजे चातुर्मासाला. आणि या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू जे या सृष्टीचे पालन करते आहेत तर ते चिरनिद्रेमध्ये जातात, म्हणजेच ते योगनिद्रेमध्ये क्षीरसागरात जात असतात. त्यामुळे या 4 महिन्याचा सृष्टीचा कारभार जो आहे तर तो शिव महादेव सांभाळत असतात आणि म्हणूनच श्रावण महिना जो आहे तर तो शिवांच्या उपासनेसाठी अत्यंत खास मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची भक्तिभावाने पूजा केली जाते. श्रावणामध्ये जे सोमवार येतात, ज्याला आपण श्रावणी सोमवार म्हणतो, तर या श्रावणी सोमवारांना अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, श्रावण महिना जो आहे तर तो 5 ऑगस्टपासून ते 3 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. 3 सप्टेंबरला श्रावणी अमावस्या आहे. आता यावर्षी श्रावणी सोमवार किती असणार आहेत, 4 की 5? तर यावर्षी 5 श्रावणी सोमवार आहेत, कारण श्रावणाची सुरुवात जी आहे तर ती सोमवारीच होणार आहे आणि अमावस्या जी आहे तर ती 3 सप्टेंबरला आलेली आहे आणि 5वा श्रावणी सोमवार जो आहे तर तो 2 सप्टेंबरला आहे. त्यामुळे या वेळेला आपल्याला 5 श्रावणी सोमवार जे आहेत तर ते महादेवांच्या पूजेसाठी मिळणार आहेत. तर पहिला श्रावणी सोमवार असणार आहे 5 ऑगस्ट 2024ला, दुसरा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला, तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्टला आणि चौथा श्रावणी सोमवार आहे 26 ऑगस्टला आणि शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला आहे. आता पहिल्या सोमवारीच श्रावणाची सुरुवात होणार आहे, त्यामुळे हा एक योग जुळून येणार आहे. यानंतर तिसरा जो श्रावणी सोमवार आहे तर या दिवशी श्रावणी पौर्णिमा असणार आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी श्रीकृष्ण जयंती आहे आणि पाचवा श्रावणी सोमवार जो आहे तर त्या दिवशीच अमावस्या सुद्धा असणार आहे. त्यामुळे हे जे योग आहेत तर ते जुळून येणार आहेत. त्यामुळे यावर्षी श्रावणी सोमवारांना विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावणामध्ये बरीच व्रतवैकल्ये केली जातात.
जिवतीची पूजा, नागपंचमी, शुक्रवारचे वरदलक्ष्मी व्रत, नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, तसेच गोकुळाष्टमी, तर हे सर्व सण जे आहेत तर ते श्रावणामध्ये येत असतात. शिवभक्त या श्रावण महिन्यामध्ये शिवांची विशेष पूजा करतात, सोमवारचे उपवास केले जातात, तसेच शिव आपल्या भक्तांच्या मनोकामना सुद्धा पूर्ण करतात. असे म्हटले जाते की श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही पूजा करतो, उपासना करतो, याचे जे फळ आहे तर ते इतर वेळेला केलेल्या पूजेपेक्षा कित्येक पटीने जास्त असते. तसेच प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा शिवलिंगावरती अर्पण केली जाते आणि शिवामूठ व्रत जे आहे तर ते सुद्धा केले जाते. हे व्रत 5 वर्ष किंवा तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. आता पहिला जो श्रावणी सोमवार असणार आहे तर या दिवशी शिवामूठ आहे तांदूळ, दुसऱ्या सोमवारी आहे तीळ, तिसरा श्रावणी सोमवार शिवामूठ असणार आहे मूग, चौथ्या सोमवारी जवस ही शिवामूठ अर्पण केली जाते आणि पाचवा जर सोमवार आला तर सातू जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण केले जातात. आणि यावर्षी पाचवा श्रावणी सोमवार जो आहे तर तो 2 सप्टेंबरला आलेला आहे, त्यामुळे आपल्याला सातूची सुद्धा शिवामूठ ही अर्पण करायची आहे. श्रावणामध्ये केलेले शिवपूजन जे आहे तर ते कधीही वाया जात नाही. या पूजेमुळे वैवाहिक सुख मिळते, संतती सुख मिळते, आर्थिक समस्या कमी होऊन आर्थिक स्थैर्य येते, तसेच आजारपणापासून सुद्धा आपल्याला सुटका मिळत असते. अशा अनेक समस्या आहेत की ज्या शिवांची पूजा केल्यामुळे नष्ट होतात. स्त्री पुरुष सर्वजण या महिन्यामध्ये शिवांची पूजा करत असतात. तसेच काही कुमारिका ज्या आहेत तर त्या 16 सोमवारचे व्रत सुद्धा या श्रावण महिन्यामध्ये सुरू करतात. श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त शिवपुराण, शिवलीलामृत, शिवकवच, शिवचालिसा पारायण आणि शिवपंचाक्षर मंत्राचा जप करतात. तसेच महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप हा केला जातो. सोमवारी दिवसभर उपवास करून प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या अगोदरची 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर हा जो प्रदोष काळ आहे तर या प्रदोष काळी पुन्हा एकदा शिवलिंगाची पूजा करून हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. परंतु आपण कितीही श्रावणामध्ये जर शिवांची भक्ती केली, कितीही पूजापाठ केले, परंतु जर आपण काही नियम पाळले नाहीत, काही चुका केल्या तर मात्र आपल्याला कोणतेही फळ मिळणार नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत तर बघा, आपल्याला काय करायचं आहे तर तुम्ही जर श्रावणी सोमवारचे उपवास करत असाल तर तुम्हाला श्रावणी सोमवारी उशिरापर्यंत झोपायचं नाही. सकाळी आपल्याला लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. तसेच आपल्याला आंघोळ केल्याशिवाय काहीही खायचं नाही. आंघोळ करूनच आपल्याला शिवांची पूजा करायची आहे. तसेच तुमचा जरी उपवास नसेल तरीसुद्धा या दिवशी डाळ भात किंवा गव्हापासून बनलेले पदार्थ आहेत, कांदा लसूण आहे तर हे खाऊ नये. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार करू नये. अंडी, मटण, मांस जे काही आहे तर याला स्पर्शही करू नये. पूर्णपणे मांसाहार हा आपल्याला पूर्ण श्रावण महिना वर्ज्य करायचा आहे.
तसेच तुम्ही जर उपवास करत असाल तर तुम्हाला फक्त दूध जे आहे तर त्याचे सेवन करू नये. यामध्ये आपल्याला 4 दाणे तरी साखर जी आहे तर ती घालायची आहे. तसेच शिवलिंगावरती इतर जणांनी जे काही अर्पण केलेलं आहे तर तो प्रसाद आपण ग्रहण करायचा नाही, कारण असे करणे सुद्धा अशुभ मानले जाते. आपल्याला श्रावणी सोमवारी काळे कपडे घालू नयेत, तसेच पूजेमध्ये शंखाचा वापर करू नये, कारण महादेवानी शंखाचे जमत नाही. तसेच आपण शंखाचा वापर करून शिवलिंगावरती जलाभिषेक सुद्धा करू नये. दह्याचा किंवा दुधाचा तुम्ही जर शिवलिंगावरती अभिषेक करणार असाल तर तांब्याचे भांडे वापरू नये. तुम्ही पितळ किंवा चांदीचा तांब्या वापरू शकता, कारण बघा जर तांब्याचं भांडं वापरलं तर रासायनिक अभिक्रिया होऊन दूध आणि दही जे आपण तांब्यामध्ये घेतलेलं आहे तर त्याचं विषामध्ये रूपांतर होतं. म्हणूनच आपल्याला तांब्याच्या भांड्याचा वापर करून दुधाचा किंवा दह्याचा अभिषेक शिवलिंगावरती करायचा नाही. पूजेमध्ये आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही, कारण आपल्याला कालसर्प दोषासारखे दोष लागू शकतात. तसेच हळदी कुंकवाचा वापर सुद्धा आपल्याला शिवांच्या पूजेमध्ये करायचा नाही. जर तुमच्याकडे शिवपार्वती, गणेश, कार्तिकेय तर असा कुटुंबाचा फोटो असेल तर तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, परंतु जे शिवलिंग आहे तर यावरती हळदी कुंकू अर्पण करू नये. तसेच आपण पूजेमध्ये बेलपत्र जे अर्पण करतो तर ते तुटलेले नसावे, व्यवस्थित असलेले बेलपत्र अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला आपण उकळलेले दूध, पॅकेटमधील दूध, नारळ पाणी हे अर्पण करू नये. केवड्याचे फूल जे आहे तर ते अर्पण करू नये. तसेच स्त्रियांनी जल, दूध, दही अर्पण करावे, परंतु शिवलिंगास स्पर्श करू नये. शिवलिंगाला अभिषेक घालताना चोळू नये, वरूनच आपल्याला ते अर्पण करायचं आहे. तसेच पाण्याचा अभिषेक जर आपण शिवलिंगावरती करत असू तर आपले पाणी जे आहे तर ते पायावरती पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. या दिवशी आपल्याला पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. तसेच आपल्याला घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत. तसेच तुम्ही उपवास करत असाल तर सैंधव मिठाचा वापर करायचा आहे, साधे मीठ वापरू नये. आपण जेव्हा बेलपत्र तोडतो तेव्हा झाडाला कोणत्याही प्रकारचे नुकसान पोहोचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एक एक बेलपत्र आपल्याला नीट तोडायचं आहे. तसेच आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत हे तोडायचं आहे आणि हे तोडण्यापूर्वी झाडाला नमस्कार करायचा आहे. तसेच सोमवारी बेलपत्र कधीही तोडू नये. बेलपत्र कधीही शिळे होत नाही, त्यामुळे आपल्याला ते आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे. तर या चुका आहेत ज्या आपल्याला अजिबात करायच्या नाही.